नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये केळीची लागवड केली होती. डबल लॅटर हातरण्याचा सल्ला दिला. सात लाख रुपये आपल्याला निव्वळ नफा मिळाला. त्याला खतं खतं वॉटर सोल्युबल खतं दिले आणि सेम डिस्चार्ज असल्यामुळं सर्वच्या सर्व प्लॉट एक समान आला. नमस्कार, मी गणेश तुकाराम भांडवलकर, मुक्काम पोस्ट कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये केळीची लागवड केली होती आणि सुरुवातीला एकच लॅटर होते. नंतर बांधणी झाल्यानंतर काळभैरवनाथ कृषी सेवा केंद्राचे चंद्रकांत देवकर यांनी मला डबल लॅटर हातरण्याचा सल्ला दिला आणि त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचा फायदा झाला. केळीची वाढ चांगल्या पद्धतीने झाली आणि साधारण आपले चौदाशे झाडामध्ये चौतीस टन माल निघाला. आणि आता आपण हा साडेचार महिन्याचा खोडवा आहे, तोही चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. त्याचा बुंदा आणि ग्रोथसुद्धा चांगल्या पद्धतीची आहे. सात बाय पाचवरती लागवड होते आणि आता हा साडेचार महिन्याचा खोडवा आहे. तर आपल्याला टोटल नऊ लाख रुपये झाले आणि त्याच्यातून दोन लाख रुपये खर्च इरिगेशन असेल, ड्रीप इरिगेशन, त्या ड्रीपचा खर्च, रोपांचा खर्च आणि सात लाख रुपये आपल्याला निव्वळ नफा मिळाला. आणि ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून मी त्याला खतं खतं वॉटर सोल्युबल खतं दिले आणि सेम डिस्चार्ज असल्यामुळं सर्वच्या सर्व प्लॉट एक समान आला आणि हा कोठारेच्या ड्रीपचा आपल्याला फायदा झाला. धन्यवाद.